Gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये जानकीने आता आशीर्वाद बंगल्यावरती कब्जा मिळवलेला असतो आणि आता तो कब्जा मिळवल्यानंतर मात्र आता ऐश्वर्याची चांगलीच वाट लागलेली असते. सोबतच आता ऐश्वर्याला जानकी खूपच त्रास देत असते. जानकीने बदला घ्यायचाच ठरवलेला असतो. ऋषिकेश आणि जानकीमध्ये जे लास्ट टाइम बोलणं झालेलं असतं त्यामध्ये त्या दोघांचं बोलणं असं झालेलं असतं, जानकी आता ऋषिकेशला म्हणत असते की हे बघा, आपल्याला जर आपण फक्त इकडं बसूनच आपले आपली प्रोग्रेस करत राहिलो तर मात्र आपल्याला ऐश्वर्याला ओटणीवरती आणता येणार नाही. आता हे प्रॉपर्टीचे पेपर्स जे नानांनी आपल्याला दिले, तुमचं कडं मिळवलं, आईने मला मदत केली, या सगळ्या गोष्टी किती महत्वाच्या तुमच्या लक्षात येत नाहीये का? आईंच्या मनात काही वाईट नाही हो. अहो त्यांच्या डोळ्यावरती त्या ऐश्वर्याच्या खोटारडेपणाचा पडदा होता, तो हटलाय आता. आणि आई सुद्धा माझ्याशी खूप चांगलं वागताय, आई स्वतःहून मला मदत करताय, नानांनी आणि आईने मिळून मला ह्या सगळ्या गोष्टी दिल्यात. अहो तुम्ही एकदा विचार करा, अहो आपल्याला जर या ऐश्वर्या आणि सयाजीरावला जर धडा शिकवायचा असेल ना तर आपल्याला मात्र या गोष्टीचा विचारच करावा लागेल. अहो त्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. तुम्ही एकदा विचार करा, तुम्ही एकदा विचार करून बघा काय करावं लागेल आपल्याला. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणत असतो की ठीक आहे, मला तुझं म्हणणं पटतंय, परंतु आता करायचं काय? तेव्हा मात्र जानकी म्हणते की एक काम करू आपण, हे बघा माझ्याकडे आता प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत, त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सनुसार सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावरती आहे, सोबतच त्यातला मी सुद्धा आहे, माझं सुद्धा नावावरती प्रॉपर्टी आहे, घर माझ्या नावावरती आहे, बिझनेस तुमच्या नावावरती आहे. आता या सगळ्या गोष्टी इतक्या क्लिअर आहेत आपल्यासमोर. मी एक काम करते, मी आता त्या आशीर्वाद बंगल्यावरती जाते आणि तिथे जाऊन त्या ऐश्वर्याची चांगलीच वाट लावते. तेव्हा मात्र ऋषिकेशने यासाठी होकार दिलेला असतो. आणि त्याच प्रकारे आता ऐश्वर्या पूर्णपणे त्रासलेली असते, कारण की जानकी आता घरामध्ये आलेली असते आणि जानकी सगळ्यात पहिल्यांदा आता ऐश्वर्याला घराची फरची पुसायला लावते. तिची आता पार मोलकरीण करून टाकलेली असते. जानकीने सांगितलेलं असतं की तुला जर या घरामध्ये राहायचंय ना ऐश्वर्या, तर तुला आता घराची फरची पुसावं लागेल, तसंही तुला या घरामध्ये काही राईट्स नाहीये आणि आता तुझी हकालपट्टी करणं माझ्या हातात आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की जानकी, तुला जितकी सोपी वाटते ना मी तितकी सोपी नाहीये, मला इतकं हलक्यात घेऊ नको, नाहीतर आहे ना तुझी सुद्धा आता परत पहिल्यासारखी वाट लावेल. मी तुला घराच्या बाहेर काढलं होतं, एवढं लक्षात आहे ना तुझ्या? आता बघ तुला या जगातून दुसऱ्या जगात पाठवेल डायरेक्टली. आता या धमक्या देत असते ऐश्वर्या. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की या तुझ्या पोकळ धमक्यांना मी घाबरणार नाहीये. तुला काय वाटलं ऐश्वर्या, तुला लय काही करता येतं? अरे नाही, खऱ्याचाच विजय होत असतो, एक लक्षात ठेव, माझं खरं आहे, माझं खोटं नाहीये. आणि तू जो त्रास दिलाय ना आम्हाला तो आम्ही कधीच विसरणार नाहीये. आणि तू काय केलंस आमच्यासोबत, आम्हाला घराबाहेर काढलं, आमचे अकाउंट ब्लॉक केले, सगळ्या गोष्टी आमच्या थांबवल्या, इतकी कशी काय तुझी मजल गेली? आणि तुला काय वाटतं आम्ही या घरासाठी काही केलं नाहीये? आम्ही आतापर्यंत या घरासाठी काय केलंय ना हे नानांना विचार एकदा, तू आईंना विचार काय महत्व होतं. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की काय मग तुझं जर या घरामध्ये इतकंच महत्व होतं मग तुला आईने घराबाहेर काढलंच का बरं? तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की हे सगळं तुझं कारस्थान होतं ऐश्वर्या, आणि तुझ्या कारस्थानांनी मला गुंतवलं ना या गोष्टींमध्ये, त्या गोष्टींमध्ये मी फसले. आणि कोणीही फसू शकतं अशा गोष्टींनी. जेव्हा आपल्या जीवाचा जवळचा माणूस एखादा बेडला खिळून असतो आणि त्याचं जर कारण एखादी व्यक्ती असेल तर कितीही वर्षाचा एक विश्वास असू दे ऐश्वर्या, तरी देखील माणसाचा संशय त्या व्यक्तीवरती जातो. एवढं सोपं नसतं ते. आणि त्यामुळे तू माझं जे कारस्थान करून वाट लावायचा प्रयत्न केला ना, तो आता मी तुझ्यावरती उलटवणार आहे. कारण की नानांनी आमची सोय आधीच करून ठेवली होती. नानांना माहिती होतं की कधी ना कधीतरी या गोष्टी होणार आहे, त्यामुळे नानांनी आधीच सोय करून ठेवली होती. आणि नानांचं प्रेम होतं खरंच ऋषिकेशवरती, म्हणूनच नानांनी ते प्रॉपर्टीचे पेपर्स त्याच्या नावावरती केले. आणि तू जे पेपर्स बनवले, तू जो फ्रॉड केला हा सगळ्यांसमोर आला. आता मात्र तुला या घरामध्ये जर राहायचं असेल ना तर नीट राह, कारण की सुमित्राने चांगलेच घोडे लावलेले असतात ऐश्वर्याला आणि चांगलंच तिने बोलून टाकलेलं असतं. कारण की आता ऐश्वर्याच्या बऱ्याचशा खोट्या गोष्टींवरून पडदा उठलेला असतो आणि सुमित्राच्या आता कन्फर्म झालेलं असतं की खरं तर या घरामध्ये त्रास देणारी व्यक्ती दुसरी तिसरी नसून ही फक्त ऐश्वर्याच आहे आणि जानकी मात्र निर्दोष आहे. तेव्हा मात्र नानाने सुद्धा या गोष्टीमध्ये मदत केलेली असते जानकीची आणि जानकीला सांगण्याचा, जानकीच्या विषयी चांगलं बोलण्याचा प्रयत्न केलेला असतो नानांनी. आणि ही गोष्ट सुमित्राने स्वतः आता ऐकलेली असते. सुमित्राला फार वाईट वाटत असतं की तिने फार मोठा गुन्हा केलाय. ती त्या गिल्टमध्ये असते. ती आता ऋषिकेशला या घरात घेऊन येणार असते. ऋषिकेशसाठी ती आता वाटेल ते प्रयत्न करणार असते. आता मात्र जानकीकडे ती आलेली असते. जानकीला म्हणत असते की जानकी, अगं मी काय करू ग, ऋषिकेशला कसं म्हणू, माझ्याकडून फार मोठी चूक झाली, मी फार मोठी चुकी केली, या ऐश्वर्याने मला खरंच खूप त्रास दिला, या ऐश्वर्याने मला फसवलं. आता मात्र माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग नाहीये आणि मला आता न्याय हवाय आणि मला माझा ऋषिकेश पुन्हा माझ्या घरात हवाय. मला माहिती आहे मला फार त्रास होतोय, त्या ऋषिकेश नाहीये इथे, तर त्याच्या मनाला किती वाईट वाटतंय ना, या मनाने मला घोर लागलाय. एका आईचा जीव काय असतो ना मी खरंच सांगू शकत नाही. मी माझ्या काळजावरती दगड ठेवून त्याला घराबाहेर काढलं होतं. मी खरं तर तुला घराबाहेर काढलं होतं जानकी, मला माफ कर, माझ्या इतकं वाईट कोणीच नाहीये, माझ्या इतकी करंडी कोणी नाहीये. जानकी म्हणत असते की आई तुम्ही इतकं वाईट वाटून घेऊ नका, अहो तुमची तरी काय चूक, ऐश्वर्यानेच तुमच्या पुढे असं चित्र उभं केलं तर तुम्ही तरी काय कराल, तुमच्या जागी कदाचित मी जरी असते तरी सुद्धा हेच केलं असतं, खरंच तुम्ही इतकं वाईट वाटून घेऊ नका. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की जानकी खरंच तू किती मोठ्या मनाची आहे ग, तू इतकं मी वाईट वागून देखील तुला माझा राग नाही आला इतका, पण चिमूटभर सुद्धा तू माझ्यावरती रुसली नाहीये. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की मला माहिती आहे ना की हे सगळं तुम्ही नाही करत आहे, तुमच्याकडून करून घेतलं जात आहे, याच्यामध्ये तुमची काही चूक नाहीये, मला चांगलं माहिती आहे आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, माझं तुमच्याविषयी काहीही वाईट मत नाहीये आणि मला चांगलं माहिती आहे या घरामध्ये चांगलं कोण आहे, वाईट कोण आहे, दुश्मन कोण आहे, विलन कोण आहे. आता मात्र जानकी सौमित्राला भेट, सौमित्र आणि जानकी आता प्लॅन करत असतात की आता या ऐश्वर्याला चांगला धडा शिकवायचा. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की अगं वहिनी तू या बाईला घरामध्ये ठेवलंयच का बरं? तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की ठेवलंय कारण की तिला जाणीव व्हावी म्हणून, तिची मात्र मला चांगलीच दशा करायची, त्याशिवाय मी तिला काही जाऊ देणार नाही. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की नाही वहिनी तू चूक करतीयस, तू आत्ताच्या आता तिला घराबाहेर काढ, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तिकडे मात्र ऋषिकेशने आता बिझनेस सुरू केलेला असतो. इकडे आता ऐश्वर्या टेन्शनमध्ये असते की आता पुढचं पाऊल काय, मी पुढचं पाऊल काय उचलू. ऐश्वर्याने सुद्धा आता एक प्लॅन बनवलेला असतो, सयाजीरावला तिने बरोबर घेतलेला असतो त्या प्लॅनमध्ये. परंतु आता इकडे ऋषिकेशने बिझनेस सुरू केलेला असतो. बिझनेसमध्ये त्याला चांगलं यश देखील मिळालेलं असतं. ऋषिकेशचा आता बिझनेस वगैरे व्यवस्थित ग्रो होत असतो, कारण की ऐश्वर्याने सारंगला सांगून एक मोठी चूक केलेली असते. मागच्याच हप्त्यामध्ये आता जेव्हा ऑफिसमध्ये सारंग असतो तेव्हा त्याच्यासोबत आता ऐश्वर्या देखील आलेली असते आणि एक निर्णय घ्यायचा असतो. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड लॉस होत असतो आणि त्या प्रचंड लॉसमुळे शेतकरी मात्र आता सारंग आणि त्यांच्या कंपनीला म्हणजेच सुमित्रा एंटरप्राइजेसला माल देण्यासाठी नकार देतात. आणि सोबतच सयाजीरावने तिकडे दुसरा एक प्लॅन केलेला असतो, त्यांना सुद्धा आता बरेचसे शेतकरी नाही म्हणत असतात. शेतकरी म्हणत असतात की आम्ही आमचा माल फेकून देऊ परंतु तुम्हाला देणार नाही. शेतकऱ्यांनी आता या दोन्ही कंपन्यांना बहिष्कृत केलेलं असतं. सयाजीराव सुद्धा फसलेला असतो आणि आता सारंग सुद्धा फसलेला असतो. त्यांच्या कंपनीचे प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक एम्प्लॉय समजून सांगत असतो की अरे सारंग असं करू नको, कारण की जेव्हा ऋषिकेश दादा होते या कंपनीमध्ये तेव्हा मात्र खूप चांगले निर्णय घेण्यात आलेले होते, शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय होते म्हणून शेतकरी खुश होते आणि म्हणून आपली कंपनी चालू होती. तेव्हा मात्र सारंगला या गोष्टी पटत असतात, परंतु आता ऐश्वर्याने त्याच्या कान भरलेले असतात आणि ऐश्वर्याने सांगितलं असतं की अहो तुम्ही कोणाचं ऐकताय, अहो तो नोकर आहे एक, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. आता मात्र ऐश्वर्याला सुद्धा हेच हवं असतं, कारण की तेव्हा आता ऐश्वर्याला माहिती नसतं की जानकी घरी येणार आहे, त्यामुळे तिने आता या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. तिला मात्र या घराचा पूर्णपणे लॉस पाहिजे असतो, तेव्हा मात्र तिने या गोष्टी केलेल्या असतात आणि तिने आता डॅडाला येऊन सांगितलेलं असतं की मी सगळा प्लॅन सेट केलेला आहे आणि आता मात्र खूप मोठा लॉस होणार आहे सुमित्रा एंटरप्राइजेसला आणि लवकरच सुमित्रा एंटरप्राइजेसचं नामोनिशान मिटून जाईल आणि तुम्ही मात्र सगळं मार्केट काबीज कराल. तेव्हा मात्र सयाजीराव हसत असतो आणि म्हणत असतो की वारे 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 माझी वाघीण, खरंच माझी वाघीण ग्रेट आहे असं आता सयाजीराव म्हणत असतो. माझी मुलगी काही साधी सुधी नाहीये, खरंच माझ्या मुलीचा मला खूप अभिमान आहे असं मात्र सयाजीराव म्हणून म्हणत असतो. सयाजीराव म्हणत असतो की मला त्या ऋषिकेशचा बदला घ्यायचा आहे. तो ऋषिकेश मात्र माझं इतकी वाईट अवस्था करून गेला, मला इतकं मारलं आणि मला गाडीमध्ये इतकं घाबरवलं, माझा बीपी हाय करून दिला, माझे मणके मोडले, सगळ्या मणक्यांचा भुगा केलाय, अजून सुद्धा मान दुखते माझी आणि मी अजूनही बोलू शकत नाही, चालू शकत नाहीये. माझी इतकी वाईट दुर्दशा केली आहे ना त्यांनी, मला आता त्याचा बदला घ्यायचाच आहे. आता मात्र त्यांना कुठचंच ठेवायचं नाहीये. आणि मित्रांनो काहीच दिवसानंतर आता मात्र जानकी जेव्हा घरात आलेली असते तेव्हा मात्र ऐश्वर्याचं चित्र बदललेलं असतं. ऐश्वर्याने आता डॅडाला फोन करून सांगितलेलं असतं की इथे आता जानकी आली आहे घरामध्ये आणि आता ती माझ्या बोकांडी बसायला बसली आहे डायरेक्टली आणि आता मी इथे काहीही करू शकत नाहीये. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणत असतो की तू कशाला घाबरते, आपण काहीतरी करू, तू एक काम कर, तू आता तिथून निघून ये घरी. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते की नाही, मी येऊ शकत नाहीये, कारण की मी जर तिकडे आले ना तर मात्र सगळ्या गोष्टी माझ्या हाताबाहेर जातील, कारण की सारंग सुद्धा माझ्या हाताबाहेर जायला काही वेळ लागणार नाही. जानकी तर आली आहे म्हटल्यानंतर ही त्यांना सगळ्यांना काबीज करेल, मला इथंच थांबावं लागेल. तेव्हा मात्र आता सयाजीराव म्हणत असतो की ठीक आहे, तू तुझ्या लेवलवरती विचार कर काय करायचं ते. तेव्हा मात्र जानकी म्हणते की हो, मी माझ्या लेवलवरती विचार करून सांगते तुम्हाला काय करणार आहे मी ते. आणि आता इकडे सौमित्र प्रचंड चिडलेला असतो आणि तो जानकीला म्हणत असतो की जानकी वहिनी, अहो तुम्ही या ऐश्वर्याची आहे ना वाट लावून टाका आत्ताच्या आता, नाहीतर ही पुन्हा एकदा डोक्यावरती बसेल. तिला थोडी जरी जागा मिळाली ना तरी सुद्धा ती त्यात हात घालेल आणि मग आपल्याला पुन्हा ते अवघड जाईल. आता कुठेतरी आपल्या घरच्यांनी विश्वास आपला ठेवलाय आपल्यावरती, आता तुम्ही याचा सोनं करा, नाहीतर खूप जास्त उशीर होऊन जाईल आणि मग नंतरून आपल्याला काय जे करायचं होतं ते सगळं करता येणार नाहीये. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की सौमित्र भाऊजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्या सगळ्या गोष्टींची काळजी मी घेतली आहे ऑलरेडी आणि मी सगळा प्लॅन करूनच आले इथे आणि या प्लॅनमध्ये माझ्यासोबत ऋषिकेश सुद्धा आहे. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की खरंच ऋषिकेश दादा, ऋषिकेश दादाने तुम्हाला सपोर्ट केला या गोष्टीमध्ये? तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की हो, मी त्यांना समजवलं, त्यांच्या पुढे सगळे चित्र उभे केले, तेव्हा त्यांना या गोष्टीची जाणीव झाली की ऐश्वर्याला धडा शिकवणं किती गरजेचं आहे. तेव्हा मात्र या गोष्टीसाठी आता सौमित्र सुद्धा खूप आनंदी झालेला असतो. अवंतिका म्हणत असते की खरंच वहिनी, आता आता आपल्याला थांबून चालणार नाही, आता या ऐश्वर्याची आपण वाटच लावू, त्याच्याशिवाय गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र जानकी म्हणते की हो, प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते आणि प्रत्येक गोष्ट ही योग्य योग्य वेळी झाली तरच त्या गोष्टीची किंमत असते, म्हणून आपण हे सगळं योग्य वेळेतच करू, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची साथ अशीच असू द्या मला. तेव्हा मात्र सौमित्र आणि अवंतिका म्हणते की अहो वहिनी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही तुमच्याच सोबत आहोत, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तिकडे मात्र आता ऋषिकेशने बिझनेस सुरू केलेला असतो. सर्व शेतकरी त्याच्याकडे येत असतात. सर्व शेतकरी म्हणतात की ऋषिकेश दादा, आम्ही तुमच्या पहिल्या कंपनीमध्ये फार आनंदी होतो, परंतु तिकडचं चित्र पूर्णपणे बदललंय, खूप वेगवेगळे वाईट वाईट विचार तिथे करण्यात येत आहे आता आणि खूप जास्त पैसे आमचे काट कापले जात आहे. आम्ही जेवढं भांडवल घातलंय शेतीला त्यातला एक रुपया सुद्धा उरत नाही, आमचे पोरं बाळं तिकडे उघड्यावरती पडलेत आणि मला याच्यातून काही फायदा होत नाही, असं एक शेतकरी म्हणत असतो. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला भाव देईल आणि मी तुम्हाला चांगल्या गोष्टी, मी तुमच्यासाठी चांगल्या तुमच्या हिताच्या गोष्टी करेल, तुम्ही फक्त माझ्यासोबत उभे राहा. तेव्हा सगळे शेतकरी एकत्रित येतात आणि ऋषिकेशला त्यांचा आता लीडर बनवतात आणि म्हणतात की तुम्ही अजिबात काळजी करू नका, पंचायत समितीमध्ये बाजार समितीमध्ये जितका माल येतो तो फक्त तुमच्याच नावावरती जाईल. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमच्या एकाही मालाला एकाही शेतमालाला भाव मिळाला नाही असं होणार नाही आणि एकही शेतकरी गरीब राहणार नाही आणि कोणाच्याही घरी चूल पेटणार नाही असं होणार नाही आणि मी याची काळजी घेईल. तेव्हा मात्र सर्व शेतकरी आता ऋषिकेशच्या बाजूने उभे राहिलेले असतात. एक शेतकरी येतो आणि म्हणतो की माझ्याकडे वाहने आहे, माझ्याकडे जे काही पिकअप वगैरे आहे ते सगळं तुम्ही वापरा, ऋषिकेशराव आम्हाला तुमच्यासोबत काम करायचं आहे आणि आम्हाला त्याशिवाय आम्ही जगू शकणार नाही, आमचे खूप हाल होत आहे, सयाजीरावने सुद्धा खूप त्रास दिला आम्हाला, आम्ही गेले सहा महिने झाले आम्हाला खूप त्रास होतोय आणि यामध्ये आमचा खूप लॉस झालाय. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणत असतो की आता तुम्ही काळजी करू नका, तुमच्या पुढे फक्त आणि फक्त चांगल्याच गोष्टी राहतील, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सुद्धा बक्कळ पैसा मिळेल, बक्कळ नफा उरेल, तुम्ही त्याचा विचार पूर्णपणे सोडून द्या कारण की तो मी करणार आहे. तेव्हा मात्र सगळे शेतकरी ऋषिकेशची खूप वाहवा करत असतात. सगळे शेतकरी येतात आणि आता ऋषिकेशला उचलून घेतात आणि म्हणतात की तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, ऋषिकेश दादा तुम्ही अजिबात काळजी करू नका, फक्त आणि फक्त आमच्यावरती विश्वास ठेवा, आम्ही तुमच्याच सोबत मिळून काम करणार आहोत. तेव्हा मात्र आता सयाजीराव आणि इकडे सारंगची कंपनी सुद्धा डबघाईला येणार असते. सारंगने आता तिकडे अजूनच कठोर निर्णय घेतलेले असतात, कारण की त्याला ऐश्वर्याने सांगितलेले असतात आणि ऐश्वर्याने सांगितलेले निर्णय त्याने तंतोतंत फॉलो केलेले असतात. आणि आता कंपनीमधून एक फोन येतो सारंगला की आता कंपनीमध्ये खूप लॉस झालाय, आपल्याकडे काहीच दिवसांचा पैसा शिल्लक आहे, त्यानंतर कंपनी शटडाऊन करावी लागेल आणि सोबतच असलेला सगळा स्टाफ त्यांचं पेमेंट थकलेलं आहे आणि आता त्या स्टाफला पेमेंटची गरज आहे. त्या गोष्टीसाठी आता स्टाफ आपल्यावरती चिडलेला आहे. तेव्हा मात्र आता सारंग म्हणत असतो की त्यांना कोणी चिडायला लावलं, पैसा तर देतोय ना आपण, त्यांना देऊ म्हणावं, काळजी करू नका. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला ही गोष्ट समजते की कंपनीचे काहीच दिवस शिल्लक राहिलेत आणि त्यानंतर पूर्णपणे सुमित्रा एंटरप्राइजेस डाऊन जाणार आणि पूर्णपणे कंपनी बंद पडणार. ही गोष्ट जेव्हा आता समजलेली असते तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते की वा, मला हेच हवं होतं आणि आता हेच झालं. आता मात्र या रणदिवे कुटुंबांचं एक किल्ला तर मी उद्ध्वस्त केलाय. आणि आता ही गोष्ट ती सयाजीरावला फोन करून सांगत असते, म्हणत असते की डॅडा अखेर मी ती गोष्ट केली, इतक्या गोष्टी वाईट घडून देखील एक गोष्ट तुमच्यासाठी आनंदाची सांगायची आहे, ती म्हणजे मी आता पूर्णपणे सुमित्रा एंटरप्राइजेसची वाट लावली आहे. आता सारंगने मला एवढं तर सांगितलं की गेले कित्येक दिवसापासून लॉस होतोय आणि आता काही दिवसातच कंपनी बंद पडणार आहे आणि सोबत पैसाही शिल्लक राहिलेला नाहीये. आता मात्र यांचे पूर्णपणे मी हाल करणार आणि यांना मात्र रस्त्यावरती घेऊन येणार. आणि आता काही दिवसांनी इतकी कंपनीचे बेकार हाल करते की आता हा आशीर्वाद बंगला एकतर आपल्याच ताब्यात येईल, आपण तो स्वस्तामध्ये विकत घेऊ, कारण की त्यांच्यावरती विकायची वेळ येईल. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणत असतो की अगं पोरी ठीक आहे ते, परंतु तुला माहिती आहे आपल्यासोबत घात झालाय घात. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की काय झालं, मी इतके मोठे मोठे स्वप्न बघते, मी इतकं इतकं प्रयत्न करते इकडं आणि तुम्ही म्हणतायत की घात झाला. तेव्हा मात्र सयाजीराव सगळा प्रकार सांगतो. आता ऋषिकेशने बिझनेस चालू केलाय, सगळे शेतकरी त्याच्या बाजूने गेलेत. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की मग तुम्ही धमकवा ना त्या शेतकऱ्यांना आणि सांगा ना आपल्यासोबत काम करायचं म्हणून. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतो की एवढं काही सोपं आहे का ते, सगळ्या शेतकऱ्यांना मी समजून सांगत होतो, मी तुम्हाला चांगला भाव देतो, दुप्पट भाव देतो, तरी देखील शेतकरी आता ऋषिकेशच्या बाजूने उभे राहिलेत आणि त्यांना ऋषिकेश सोबतच व्यवहार करायचा आहे. आता माझं डोकं चालणं असं झालंय, आता हा ऋषिकेश पुन्हा माझ्या वाटेत आलाय, आता हा इतक्या कमी वेळेमध्ये इतका ग्रो झालाय आणि इतका त्यांनी प्रॉफिट कमवलाय की आता मला त्याला हरवणं शक्य नाही. तेव्हा मात्र मला आता दुप्पट पैसा देऊन माल खरेदी करावा लागणार आहे. मी आता बाहेरच्या शेतकऱ्यांकडे माल बघतो, नाहीतर इथं काही माही खरं नाही, नाहीतर आपल्याला सुद्धा आपल्यावरती सुद्धा घरी विकायची वेळ येणार आहे लवकरच. आता हे असं ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्याचं डोकं चढतं आणि आता मात्र जानकीने पुढला प्लॅन इकडे केलेला असतो. जानकीने पुढला प्लॅन हा केलेला असतो की आता मात्र ऐश्वर्याला आणि सारंगला या घराबाहेर हाकलायचं, कारण की त्याशिवाय पर्याय नाहीये. कारण की ऐश्वर्याच्या चुकीच्या निर्णयांमुळे या घराला खूप मोठा लॉस झालाय, हे आता आईंसमोर प्रूव्ह करायचं, सर्वांसमोर प्रूव्ह करायचं आणि मात्र आता रीतसर आता मात्र ऐश्वर्याला तिच्या घरी पाठवायचं. आता या सगळ्या गोष्टीचा प्लॅन जानकी, सौमित्र आणि अवंतिकाने यांनी केलेला असतो. आता या प्लॅनमध्ये अवंतिका आणि सौमित्र बोलणार असतात, त्यांनी सगळ्यांनी एकत्रित हा प्लॅन केलेला असतो आणि यामध्ये आता जानकी ही फक्त ऐश्वर्याला त्रास देणार आणि या घराच्या बाहेर काढायचा विषय हा सौमित्र आणि अवंतिका लावून धरणार असं ठरलेलं असतं. आईंना सुद्धा याबद्दल काही माहिती नसतं, परंतु आता जानकी आणि सौमित्रांनी यांनी सगळ्यांनी आता हा प्लॅन केलेला असतो. काही दिवसानंतर आता कंपनी पूर्णपणे लॉसमध्ये असते आणि आता कंपनीवरती विकायची वेळ आलेली असते. सोबतच आता मात्र कर्जाचा डोंगर आता सारंगवरती उभा राहिलेला असतो. तेव्हा मात्र आता कंपनीकडे दुसरा काही पर्याय नसल्यामुळे कंपनी विकायचीच हा निर्णय झालेला असतो. तेव्हा तर सुमित्रा म्हणत असते की माझा ऋषिकेश गेला आणि तू कंपनीचा वाटोळ करून टाकला सारंग, खरंच तू काही लायकीचा नाहीये आणि मलाच वाटतंय की तू या कंपनीला कधी सांभाळू शकणार नाहीये. खरंच ऋषिकेश होता त्याच्या इतकी पात्रता कोणातच नाहीये. तेव्हा तर सौमित्र म्हणत असतो की मी तेच सांगत होतो आई, ऋषिकेश दादानी जितकं चांगलं सांभाळलं इतकं दिवस काही प्रॉब्लेम येऊ दिला नाही, ह्या सारंगने आणि ऐश्वर्याने मिळून मात्र कंपनीचं वाटोळं करून टाकलं. तू एक काम कर, तू आता यांना घराच्या बाहेर काढ. तेव्हा मात्र आता सुमित्राला सुद्धा हा मुद्दा पटलेला असतो. ऐश्वर्या म्हणत असते की आता आमची काय चूक, आम्ही करायचा प्रयत्न केला परंतु आम्हाला सपोर्टच मिळाला नाही, याच्यामध्ये तुमचा मुलगा जबाबदार आहे. ऋषिकेशने दुसरी कंपनी ओपन केली आहे आणि आपले सगळे शेतकरी पळवलेत. आता मात्र सुमित्राला टेन्शन येतं, म्हणजे हे ऋषिकेशने केलंय, याच्यामागे ऋषिकेशचा हात आहे. तेव्हा मात्र असा प्रश्न आईने विचारलेला असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या काही सांगायचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र आता जानकीमध्ये येते आणि जानकी म्हणते की ऋषिकेशवरती तुम्ही कसं काय बोट उचलताय, तुला काय वाटतं तू त्यांच्यावरती बोट उचलशील आणि तुझ्या गोष्टी लपवशील, एवढं सोपं आहे का ते? तूच हे निर्णय घेतलेले आहेत आणि ते तुझे निर्णय तुला नडलेले आहेत. ऋषिकेश तिकडे स्वतःचा बिझनेस स्वतः करतोय, तो काय तुमच्याकडे भीक मागायला येत नाहीये. तेव्हा मात्र तुम्ही त्यांच्यावरती ब्लेम करायची काही गरज नाहीये. आणि तुला आई म्हणताय ना घर सोडून निघ, तर आता तू घराच्या बाहेर निघच, आता हे घर माझं आहे आणि आता तुमची जी कंपनी होती जा तिकडे कंपनीत आणि कंपनीमध्येच राहा, असं आता जानकीने सांगितलेलं असतं. आणि आता ऐश्वर्या फारच चिडलेली असते आणि ऐश्वर्या आता जानकीवरती हात उचलते. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याचा हात पकडते आणि तिला धक्के मारत आता घराबाहेर काढते आणि म्हणते की तू अजिबात आता या घरात पाय ठेवायचा नाही, निघ पहिल्यांदा या घरातून बाहेर, असं आता सांगून ऐश्वर्याला घराबाहेर हाकललेलं असतं. पहिल्यांदा सारंग म्हणतो की वहिनी तू असं वागू शकत नाही आमच्याशी. तेव्हा मात्र जानकीशी आता तो हुज्जत घालायचा प्रयत्न करत असतो. तेव्हा सुमित्रा म्हणते की तू पण निघ आता घराच्या बाहेर, तुम्ही दोघेही तिकडे तुमच्या पद्धतीने राहा, काही करा, परंतु मला आता तुम्ही या घरात नकोय. आणि अशा प्रकारे आता सुमित्राने जानकीचा बाजूने निर्णय घेतलेला असतो आणि ऐश्वर्या आणि सारंगला मात्र या घराच्या बाहेर हाकललेलं असतं. तर मित्रांनो हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. आणि मित्रांनो पुढे काय होणार आहे याबद्दल थोडंसं जाणून घेऊया आता. मित्रांनो जेव्हा आता ऐश्वर्या आणि सयाजीराववरती एकाच वेळेस जेव्हा वेळ येणार असते तेव्हा मात्र ते दोघेही पूर्णपणे भ्रष्ट होणार असतात, पूर्णपणे ते आता मतिमंद होणार असतात आणि त्यांना मात्र पूर्ण भीक मागायची वेळ येणार असते. परंतु आता मात्र ऐश्वर्याने एक असं पाऊल उचललेलं असतं ज्याने आता जानकीचा जीव धोक्यात गेलेला असतो. जानकी आता हॉस्पिटलाइज झालेली असते आणि तिकडे ऋषिकेश जो बिझनेस करत असतो त्याचं मात्र आता पूर्णपणे लक्ष हे जानकीवरती गेलेलं असतं आणि याच गोष्टीचा फायदा घेत सयाजीराव पुन्हा एकदा एक मोठा दगाफटका करणार असतो ऋषिकेश सोबत. तर मित्रांनो, पुढे काय होणार आहे हे देखील आपण लवकरच जाणून घेणार आहोत अजून पुढच्या भागामध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण लवकरच या चॅनलवरती एक स्पर्धा सुरू करणार आहोत पैठणीची. तर मित्रांनो, त्यामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ कंटिन्यू बघायचे आहेत. पुढे लवकरच येणाऱ्या भागांमध्ये त्या स्पर्धेचं आपण घोषणा करणार आहोत आणि सोबतच ती स्पर्धा देखील सुरू करणार आहोत. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.